जय श्रीराम. आपण शिवचरित्रावरती संवादात्मक शिवचरित्र साधत आहोत. अनेकांकडून आपण छत्रपती श्री शिवरायांच्या चरित्रावर सखोल चर्चा करत आहोत. तसंच आज आपल्यासोबत पूर्ण महाराष्ट्रामध्ये गोमातेची भक्ती करणारे, गोमातेचं रक्षण करणारे, तसंच शिवचरित्राच्या माध्यमातून एक व्रतस्थ पिढी घडावी आणि पिढ्यांना कायम व्रतस्थ मार्गातून शिववंदनेची उपासना मिळावी ही समर्थ रामदास स्वामींची आणि छत्रपती शिवरायांची सेवा मानून अनेक ठिकाणी शिववंदनाचे केंद्र चालू करणारे, तसेच गोभक्त, हिंदू धर्मरक्षक, अनंत माध्यमातून धर्माचं रक्षण करणारे ऋषीदादा कामठे शिवचरित्रावरती आपल्यासोबत चर्चा करणार आहेत. दादा जय श्रीराम.
जय श्रीराम. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवन संघर्षामध्ये अनेक पैलू आहेत. अनेक पैलूंमध्ये अनेक घटक आहेत की छत्रपती शिवाजी महाराजांना hindvi swarajya उभं करण्याची जी प्रेरणा मिळाली त्या काळामध्ये इस्लामी पातशाह असताना सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांनी जो अन्याय, अत्याचार, जुलमी प्रथा, अनिष्ट रूढी यांच्या माध्यमातून ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी जो विचारविनिमय पेरला hindvi swarajya स्थापन करण्याचा, आज 450 वर्ष तो विचार अजूनही जिवंत आहे. तर तो विचार येण्याचं खरं उद्दिष्ट काय आणि तो विचार येण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांना कशा प्रकारे प्रेरणा त्या कालखंडामध्ये मिळाली?
छत्रपती शिवाजी महाराजांचं संपूर्ण जीवनचरित्र जे आहे तर तो भारताचा एक मध्ययुगीन काळ आहे. आपल्या भारताला प्रचंड मोठा कालखंड मिळालेला आहे आणि ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांनी मध्य भागामध्ये जे कार्य केलेले, मध्ययुगामध्ये जे कार्य केलेले, त्यावेळेस सगळीकडं आपल्या भारताची भारतीय संस्कृतीच देशात राहील का नाही अशी परिस्थिती उद्भवली होती. इस्लामी सत्ता इथे प्रस्थापित झाल्या होत्या, सर्वत्र इस्लामचा हाहाकार माजला होता आणि त्या कालखंडात छत्रपती शिवाजी महाराजांवरती जे संस्कार जिजाऊ मासाहेबांनी केले आणि तुम्ही जसं आत्ता विचारलं की छत्रपती शिवाजी महाराजांना ही प्रेरणा कुठून मिळाली, तर अर्थातच छत्रपती शिवाजी महाराज हे या संपूर्ण जीवनचरित्रामध्ये हिंदू धर्माचं शिक्षण त्या कालखंडात कुठंतरी घेत होते, नाही का, धर्माची अवस्था पाहत होते. आणि अशी परिस्थिती पाहता त्याचे एक तीन स्रोत आहेत की आपल्या इथे एक खूप सुंदर वाक्य आहे की धर्म संस्थापनेचे नर ते ते भगवंताचे अवतार झाले आहे तर पुढे होणार देणे ईश्वराचे. म्हणजे ज्यावेळेस भारतीय संस्कृतीचं सदकल्याण करायचं असतं, परत भारतामध्ये धर्माची संस्थापना करायची असती, त्यावेळेस भगवंत इथे जन्म घेतो. हे या भूमीचं वैशिष्ट्य आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी तो अवतार धारण केलेला आहे इथे धर्माची संस्थापना करण्यासाठी.
जिजाऊमा साहेब त्याला एक कारणीभूत आहेत की जिजाऊमा साहेबांना असं वाटलं, शहाजीराजांना असं वाटलं की इथे स्वतंत्र हिंदूंची सत्ता निर्माण केली पाहिजे. त्यांच्या आईवडिलांचे संस्कार, त्यांच्या आईवडिलांची इच्छा आणि शिवाजी महाराजांनी एक ठरवलं की माझ्या देशावरती, माझ्या समाजावरती, माझ्या इतिहासावरती, माझ्या देवी देवतांवरती जो इस्लामचा आघात बसतोय त्याच्यावरती प्रतिआघात करणारी एक सत्ता मला निर्माण करायची. आणि छत्रपती शिवाजी महाराजांना तसा लहानपणापासून एक पोषक वातावरण मिळत गेलं आणि त्याच्यातूनच छत्रपती शिवाजी महाराजांची ती मानसिकता प्रबळ झाली असं मला वाटतं.
बंडाची जर जी ठिणगी छत्रपती शिवाजी महाराजांमध्ये असेल, ज्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांची चुलती ज्याप्रमाणे मुघलांनी कैद केली होती, पळून नेली होती, ही बंडाची ठिणगी छत्रपती शिवाजी महाराज किंवा जिजाऊ मातेकडं पूर्णत्व त्या दिशेने त्यावेळेस त्या कालखंडामध्ये होती. ह्याचा छोट्या मोठ्या प्रमाणात छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनचरित्रावर कशा प्रकारे परिणाम झाला? जी म्हणजे स्वतः जिजाऊ महासाहेबांची जाऊ पळून नेल्यानंतर किंवा छत्रपती शिवाजी महाराजांची चुलती त्या कालखंडात पळून नेल्यानंतरून जे स्त्री शक्तीची विटंबना त्या कालखंडामध्ये तिथल्या पातशाह्यांकडून होत होती, तर या कालखंडामध्ये छत्रपती शिवाजी महाराज स्वतः एक भवानी मातेचे सुपुत्र होते आणि त्यांच्याच घरातल्या एका शक्तीची विटंबना झाली होती आणि ही ठिणगी त्यांच्या अंतरंगात असताना छत्रपती शिवाजी महाराज हा विस्तार करताना त्या ठिणगीचा केवढा प्रभाव त्यांच्या जीवनचरित्रावर पडला?
विषय कसा आहे की आपण जर इतिहासाचा थोडासा सखोल अभ्यास केला आणि शिवपूर्व कालखंडात जर आपण वाचलं, शिवपूर्व कालखंड इतका भयंकर आहे, इतका भयंकर आहे की काही परकीय पर्यटक इथं आलेले आहेत आणि इटालियन अधिकारी आहेत, काही फ्रेंच अधिकारी आहेत. परत आपण जर ग. भ. मेहेंदळे यांचा जर शिवचरित्राचा अभ्यास केला तर शिवपूर्व कालखंडातले भरपूरसे पुरावे त्यांनी असे नोंद करून ठेवलेले आहेत की हिंदूंच्या मुंडक्यांचे मिनार रचलेले असायचे, हिंदूंच्या कतली केल्या जायच्या, जिथे जिथे इस्लामी सत्ता चालू व्हायच्या किंवा जिथे जिथे इस्लामी सत्तेचे महाद्वार असायचे तिथे तिथे हिंदूंची जिवंत कुश उलटी टांगून त्यांना फाडून लटकवलेलं असायचं. तर ही विटंबना शिवाजी महाराज कुठल्या एका भागात बघत नाहीयेत ना, ही हिंदूंची होत असलेली विटंबना, पाडल्या जाणारी देवळं त्या इस्लामी सत्ताधीशांच्या तीव्रतेने पाडल्या जायची. आणि छत्रपती शिवाजी महाराज हा एका भूभागावर नाही बघत आहेत ना अत्याचार, संपूर्ण उत्तर व्यापलेली आहे. म्हणजे आपण जर थोडासा शिवपूर्व कालखंडाचा अभ्यास बघितला तर संपूर्ण उत्तरेत हा हाहाकार माजलेला आहे. देवळं तर पडलेलेच आहेत, त्यात काय वादच नाहीये. पण हे किती भयंकर अत्याचार आहेत की एखादी हिंदूंचं कुटुंब पकडायचं किंवा त्याला पकडायचं, नंतर तो हिंदू आहे म्हणून त्याच्या अंगाला गुळाचा पाक लावायचा, नंतर ते मुंग्या खातील असं त्याचं हातपाय हलवता येणार नाही असे त्याला आखडून ठेवायचं, त्याचं अंग मुंग्या खातील असा अत्याचार त्याच्यावरती करायचा. छत्रपती शिवाजी महाराज हे महाराज जन्माला येण्याआधीपासून ह्या प्रथा परंपरा कुठंतरी इस्लामी सत्ताधीशांच्या ते बघत आलेले आहेत. आणि शिवाजी महाराजांना ते कुठंतरी वाटलं की आता याच्यावरती तडका बसला पाहिजे, याच्यावरती आघात आपण केला पाहिजे. आणि त्या आघात करायला शिवाजी महाराज एकमेव छत्रपती शिवाजी महाराजांसारखे एक क्षत्रिय घराण्यातून एक महापुरुष उभे राहिले की हे इस्लामी सत्ताधीशांचा बंड मोडून काढतील. आणि ते ते त्यांच्या अंतःकरणातच ती भगवंताची आग असावी असं मला वाटतं.
छत्रपती शिवाजी महाराज ज्यावेळेस या पाच पातशाह्यांचं एकच उद्दिष्ट होतं की साम्राज्य विस्तार झाला पाहिजे, साम्राज्य वाढलं पाहिजे. मुघलशाही, कुतुबशाही, आदिलशाही सगळ्यांचं एकच त्या काळात ध्येय होतं की साम्राज्य विस्तार झाला पाहिजे. साम्राज्य विस्तार होताना की छत्रपती शिवाजी महाराज ही अशी ठिणगी होती जी फक्त भावाच्या स्तरावर काम करत होती सुरुवातीच्या कालखंडामध्ये, की एक हिंदूंचं स्थायी स्वराज्य निर्माण झालं पाहिजे होते. सवंगडी उभं करणं, सवंगडी तयार करणं, सवंगडी, कारण का कोणतं ईश्वरी कार्य संख्याबळ छत्रपती शिवाजी महाराजांना ईश्वरी कार्यातून मिळत गेलं. यामध्ये छोटे छोटे प्रसंग छत्रपती शिवाजी महाराजांमध्ये आले, मोठे प्रसंगही आले, मोठी संकट आली, मोठे साम्राज्य विस्ताराचे धोके आले. हे सगळे पचवत पचवत छत्रपती शिवाजी महाराज त्यांच्या दैदिप्यमान जीवनशैलीला एक आकार, उकार, काना मात्रा भेटला असं कार्य त्यांनी शेवटपर्यंत केलं. हे करत असताना संख्याबळ गोळा करताना, भावाच्या स्तरावर काम करताना आणि ज्या बाकीच्या पाच पाचशा स्पर्धेच्या स्तरावर काम करताना छत्रपती शिवाजी महाराजांचं अंतःकरण तुम्ही कशा रीतीने बघता?
छत्रपती शिवाजी महाराजांना रामदास स्वामींनी एक वाक्य वापरलेलं आहे. ते खूप चिंतनातून, मननातून, तपश्चर्यातून समर्थांनी तयार केले असं मला वाटतं. समर्थ म्हणतात, निश्चयाचा महामेरू बहुत जनांसी आधारू. हे जे दोन शब्द आहेत ना, की मला हे निर्माण करायचं आहे, तर सगळ्यात पहिल्यांदा मनाची तयारी लागते. तो म्हणजे निश्चय आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा. निश्चयाचा महामेरू छत्रपती शिवाजी महाराजांना म्हटलेलं आहे. त्या वाक्याचं तुम्ही जर सखोल चिंतन केलं तर त्यामधून महाराजांचा तो निश्चयच तेवढा दांडगा आहे की माझ्यासोबत येणाऱ्या प्रत्येक सहकार्याला, शिलेदाराला, सरदाराला मी त्या आगीचं बनवल, मी त्या टोकाचं बनवल. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगतो, जी शिवचरित्राची एक आपल्याला देण आहे, आपल्या राष्ट्राला देण आहे, आपल्याला तो आपल्या राष्ट्रात झालेला तो साक्षात्कार आहे असं मला वाटतं. काय शिकवतात छत्रपती शिवाजी महाराज? छत्रपती शिवाजी महाराजांनी जी एक सिस्टीम उभी केली असं आपण म्हणूयात, hindvi swarajya उभारलं, त्याच्या माध्यमातून एक राष्ट्रप्रणाली शिवाजी महाराजांनी निर्माण केली. त्या राष्ट्रप्रणालीमध्ये आत्तापर्यंतचा एक जर इतिहास बघितला तर राजा संपला, सेनापती संपला, तर सैन्य संपून जायचं. छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रत्येक शिलेदाराला किंवा प्रत्येक घराण्याला तुम्हाला माझ्यासाठी नाही लढायचंय, तुम्हाला देशासाठी लढायचंय, तुम्हाला धर्मासाठी लढायचंय, तुम्हाला भगव्या ध्वजासाठी लढायचंय, ही प्रेरणा प्रत्येकाच्या अंतःकरणात इतकी दांडगी पेरली की मावळ्यांना समजायला लागलं की आपण जे कार्य करतोय ते देशाचं आहे, देवाचं आहे, धर्माचं आहे. आणि त्या हिशोबाने इथे प्रत्येक घराणं लढत राहिलं नाही का. आणि त्याचा हा संस्कारांचा पायदंडा इतका प्रबळ झाला की शंभू छत्रपतींची पुढे जी निर्घृण हत्या औरंगजेबाने केली, इतर प्रांतात जर हे घडलं असतं तर बाकीच्यांनी तलवारी टाकल्या असत्या, पण मराठे म्हणजे 18 पगड जातीची लोक ज्या शिवाजी महाराजांच्या संस्काराखाली तयार झाले होते ते शेवटपर्यंत लढत राहिले आणि त्यांनी आपल्या हिंदवी स्वराज्याला म्हणजे दिल्लीवरती लाल किल्ल्यावरती हिंदूंच्या भगव्या ध्वजाचं राज्य निर्माण केलं नाही का. आणि ही ताकद कुठनं आली तर शिवाजी महाराजांनी निर्माण केलेली राष्ट्रप्रणाली त्याला कारणीभूत आहे. की ते म्हणले, असं नाही म्हटले की तुम्हाला शिवाजी शहाजी भोसलेंसाठी लढायचंय. छत्रपती शिवाजी महाराजांनी मी जसं सर्वस्व माझं अर्पण करतोय ते भारत मातेच्या सुखाकरता करतोय, त्याच पद्धतीने तुम्ही सुद्धा तुमचं सर्वस्व अर्पण करा, भारत मातेच्या सुखाकरता करा. म्हणजे राष्ट्र साक्षात्काराचं परब्रह्म छत्रपती शिवाजी महाराजांनी जाणलं होतं आणि त्या राष्ट्र साक्षात्काराचं परब्रह्माला जो आकार आलेला आहे तो ते म्हणजे शिवचरित्र आहे. म्हणून इथे एक से बडकर एक असे परत जगाच्या पाठीवरती होणार नाहीत आणि देवांनाही हेवा वाटेल असा इतिहास या भारतभूमीत घडला, ते फक्त आणि फक्त छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केलेल्या त्या राष्ट्रप्रणालीमुळे असं मला वाटतं.